Solapur Mangalvedha राष्ट्रीय महामार्गावर रविवार दिनांक एकोणीस रोजी दुपारी इंचगाव बेगमपूर दरम्यान झालेल्या भीषण अपघातात शिक्षक जागीच ठार झाला तर दुसरा गंभीर जखमी झाला. पिकअपनं दुचाकीला मागून जोरदार धडक दिल्यानं ही दुर्घटना घडली. मृत तरुणाचं नाव महेश पांडुरंग पोपळे, वयवर्ष बत्तीस असं असून गंभीर जखमी झालेल्या तरुणाचं नाव अतुल दिनकर डोके, वयवर्ष तीस, दोघे राहणार अंकोली, तालुका मोहोळ असं आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोलापूरहून मंगळवेढ्याकडे जाणाऱ्या पिकअप क्रमांक एम एच झिरो नऊ एफ एल अकरा सव्वीस रिकामी कॅरेट घेऊन भरधाव वेगानं जात होता. त्याचवेळी अंकोली येथील अतुल डोके आणि महेश पोपळे हे दोघे मित्र एम एच बारा के एस अडुसष्ट त्र्याऐंशी या दुचाकीवरून बेगमपूरच्या दिशेनं जात होते. इंचगाव येथील हौसाबाई शॉपिंग सेंटरजवळ आले असता भरधाव पिकअपनं दुचाकीला मागून जोरदार धडक दिली. धडकेचा एवढा जोर होता की दोघंही रस्त्यावर फेकले गेले. यात महेश पोपळे यांच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन ते जागीच ठार झाले, तर अतुल डोके गंभीर जखमी झाल्यानं त्यांना तातडीनं सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं.